नगरपालिका प्रशासनाचा, नगरपालिका प्रशासनाचा
मूर्खपणा तुम्ही करायचा, लोकांना का बघायचं आम्ही?
तुम्ही जे नकाशे प्रसिद्ध केले किंवा एखाद्या मालमत्ता धारकाच्या नावावरती मालमत्ता दिली, त्याचं क्षेत्रफळ दिलं, ते क्षेत्रफळ योग्य आहे का नाही तुम्ही बघितलं नाही, डायरेक्ट त्याला कर आकारणी करून त्याला तुम्ही कर आकारणीची नोटीस दिली.
जत नगर परिषद कार्यक्षेत्रामध्ये एकही रोजगार हमी योजनेचं जॉब कार्ड नाही, एकही रोजगार हमीची योजना राबवली नाही, तरी सुद्धा रोजगार हमी योजनेचा कर लावला नगर परिषदनं. कशामुळे लावला हा रोजगार हमी योजनेचा कर?
सर्वे दोन्ही मॅनेज झालेले आहेत. एक तर दोन्ही दुसरी कमी हे आहेत ना, कमी आहेत ते. दुसरं ती जी लोक आली ती सर्वे करायला ती पोरं होती, त्याची खात्री केली नाही, ती रिलायबल सोर्स नाही, त्याची खात्री केली नाही शिवसाहेबांनी. त्याला त्याच्या कराचे हे काढून जेवढं जास्तीत जास्त कर लावता येते तेवढा पराक्रम केले त्याने. मी त्यांना विचारतो, त्यांचं स्वतः जर मालमत्ता असली असती एवढं कर त्यांनी भरले असते का? आमच्या गल्लीत दोन गाड्या आहेत साहेब, आणि घर घराला तीनशे सहासष्ट रुपये आणि दोन गाड्यांना मिळून आठ बेचाळीस हजार रुपये कर लावलाय. दोन दोन हजार रुपये भाड्यानं चार हजार रुपये, अठ्ठेचाळीस हजार रुपये महिन्याला वर्षाला भाडे ते बेचाळीस हजार रुपये ह्यांना भरायचं का? त्याने काही नाही, पाट्या टाकायचं काम केलं, दुसरं काही केलं नाही त्यांनी. त्या रिलायबल सोर्स आहे, त्या जेवढी सर्वे केले त्या सगळ्यांची नावं जाहीर करा. त्या लोकांना मी कलम मॅडमला मी सांगितलं होतं, त्यांना बोलून घ्यायचं, त्यांना इथं बसून इथं ड्युटी टायमिंगमध्ये इथं बसून ठेवा त्यांना. त्याने कशा प्रकारे सर्वे केलं त्याची माहिती विचारावा, त्या कुठल्या क्वालिफिकेशन आहेत, त्याला त्या मोजणीतलं काय कळत आहे त्याची माहिती घ्या, मग तुम्ही इम्प्लिमेंट करायचं काम करा. त्याला ही पाट्या टाकायचं कामं करू नका आता असलं.
तो तुम्ही नोट डाऊन करा, जसं स- दादा सांगते त्याचं क्लेरिफिकेशन द्या आणि मग पुढे जावा.
नाही, फक्त रद्द करू नका, तुमचा गुन्हा दाखल करा, शिफारसदार गुन्हा दाखल करून त्यांच्याकडनं पैसे वसूल करा त्यांच्याकडनं, मग त्याला शिफारसदार कायम करा.
तुम्ही कर आकारणी कशा पद्धतीने दर आकारणी केल्या, रेडी रेकनरने केल्या का तुम्ही स्क्वेअर फूटवर केलेले आहे, प्रति चौरस फूट केलेले आहे, त्याचे दर काय ठरलेले आहेत का? आणि ती चुकीच्या पद्धतीने झालेलं असं आमचं सगळ्यांचं मत आहे. आमचं एक मत आहे की सदर प्रक्रिया पूर्णपणे रद्द करावी आणि थांबवावी, एवढीच जर करायची मागणी. त्याच्यापुढे काय
विचारावा जरा, अग्निशामन कर कशासाठी लावला आणि एवढा कशाला लावला विचारावा. तुम्हाला त्या पैशात महिन्याला एक अग्निशामन गाडी येते, एवढी कर लावली त्याचं पंधरा पंधरा सोळा सोळा हजार रुपये अग्निशामन कर.
आणि शासनानं
हे तुम्हाला नमन करतो. परंतु त्याचबरोबर जर चुकीच्या पद्धतीने जर एखादी एजन्सी काम करत असेल, तुमचा जर त्यावर अंकुश नसेल तर तुम्हाला जर का ते नागरिकांना बेसावध करत असतील अशा एजन्सीवर कारवाई सुद्धा व्हावी असं आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने तुम्हाला आवाहन करतो.
काय कारवाई झालीच पाहिजे, कारवाई व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय काम होणार नाही.
तुम्हाला
कारवाई झालीच पाहिजे.
सोबत नव्हती मुलं होती, अशिक्षित होती, त्यांना त्यांना विचारलं तर त्यांच्यासोबत एकही नगरपालिकेचा कर्मचारी नव्हता. आणि ही नगरपालिकेनं कर प्रणाली जत शहरामध्ये सध्या लादल्या किंवा लागल्या ही स्थगित नाही, पूर्णपणे रद्द झाली पाहिजे, ही मागणी आहे.
बैठक आपण कशासाठी लावली हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात मेन महत्वाचं, जर तुम्हाला जर ऐकून घ्यायची मानसिकता नसेल तर बैठक बैठक संपून टाका.
दोन वर्ष जर तो माणूस कर नाही भरला तर ती प्रॉपर्टी प्रशासनाची होईल जाईल. सर्वेमध्ये त्या त्याची बहीण होती चोर सोबत बहीण, एक हजार रुपये त्याला कर आलाय फक्त एक हजार रुपये, एवढ्या मोठ्या मालमत्तेचा. म्हणजे सर्वे काय कशा प्रकारे झालाय उदाहरण सांगतोय.
आम्हाला ऐकायचं नाही, आम्हाला ऐकायचं नाही. हो, उद्या त्या- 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 त्या विषय, उगी त्या विषय त्यांना बोलू द्या आता. त्यांना काय सांगायचं सांगू दे की जरा. अहो, आम्हाला नको, कर सर्वे आम्हाला रद्द करा. कलेक्टरला कळवा.
रद्द झाला पाहिजे. ही मागणी करतो. कारण विद्यमान आमदार दादांचं तेच आहे आणि माझ्या आमदार जगताप साहेबांचं तेच आहे. म्हणजे सगळ्यांच्या मध्ये विषय संपला.
आक्षेप असतील ते नोंदवावे.
हो,
साहेब, कॉमन मॅनला इलेक्शन परवाना कसा लागतोय?
साहेब, साहेब, दोन कायदा जर पद्धतीने जर तुम्ही फॉलो केला असता तर दुकान भाडेकरू
तुमचा पण प्रश्न जोडला
रोज जावं लागणार आहे का त्याला
नक्की तुम्ही लावणार आहात का?
मूर्खपणा तुम्ही करायचा, लोकांना का बघायचं आम्ही?
कोण भाडेकरू?
स्त्रीला सौ, सौला स्त्री करून बिल दिले. तर काय आता हे तर काय आता बोलायचं आता? स्त्रीला श्रीमती, पुरुष असेल तर श्रीमती, हे काय बिल द्यायची पद्धत झाली? आमदार आमदार पण सुटले त्या ह्याच्यातनं. आता काय?
बाजारपेठेतील जे कमर्शियल बिल्डिंग आहे आणि त्या कमर्शियल जागेवरच रेसिडेन्शियल पण बिल्डिंग आहे ज- जिथं ते मालक राहतात आणि ओपन प्लॉट, ह्या बाबतीत नाही का कुठल्या पद्धतीने कर आकारणी केलेली आहे? कमर्शियल बिल्डिंगमध्ये जर रेसिडेन्शियल असेल तर टोटल बिल्डिंग हे कमर्शियलच धरलं गेलेलं आहे का कमर्शियलचा वेगळा कर आणि रेसिडेन्शियलचा वेगळा कर, हा म- मा- माझा मुद्दा आहे. काही गोष्टी अशा झालेल्या आहेत की जिथं रेसिडेन्शियल पण आहे ती टोटल बिल्डिंग हे कमर्शियलमध्ये धरून त्या पद्धतीने वाढीव कर आकारणी केलेली आहे. त्या बाबतीत नाही काय मा- माझी शंका आहे आणि ती तो विषय नाही का क्लिअर करून द्यावा.
ही कर प्रणाली मुख्याधिकाऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करून हा प्रश्न सुटणार नाही, कारण मुख्याधिकारी आता वर्ष सहा महिन्यापूर्वी आलेले आहेत. ही प्रशासकीय बाब आहे. तर मुख्याधिकाऱ्यांच्या हातात रद्द करायचं नाही हे सुद्धा आपण मान्य केलं पाहिजे, वास्तव स्वीकारलं पाहिजे. प्रांताने अधिकाऱ्यांना अधिकार आहेत, प्रांतां प्रांताधिकाऱ्यांना नसतील तर कलेक्टर साहेबांना आहेत. आणि पहिल्यांदा हा ही जी वाढीव घरपट्टीचा जो प्रस्ताव आहे किंवा जे चालू आहे त्याला पहिल्यांदा कलेक्टरांनी किंवा प्रांताधिकाऱ्यांनी स्थगिती दिली पाहिजे आणि त्यानंतर हा सगळा प्रक्रिया बंद करणं करणं चालू करणं, वाढीव करणं. दुर्दैवाची बाब म्हणजे ही घरपट्टीची सर्वेक्षण दिलं त्यावेळेला तत्कालीन नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. आज काही पदाधिकारी उगाच काय तर सांगतेत, पण तिकडे बी तेच सामील आणि इकडे बी हेच सामील, हे करून जतकरांची दिशाभूल होत्या. प्रशासनानं ठोस भूमिका घ्यावी, व्यक्तिसापेक्ष विचार न करता या शहरातल्या नागरिकांचं उत्पन्न, इथल्या देणाऱ्या सुविधा आणि ह्या सगळ्याचा ताळमेळ घालावा. आज नगरपालिका स्थापन होऊन जवळजवळ बारा वर्ष झाले, मनरेगाचं एकही तिथं का कार्यालय नाही, कुठली हे नाही. जर शहरातला निम्मा भाग हा शेतकरी राहणार आहे, शेती सदृढ भाग आहे, तर तिथं मनरेगा चालूच असायला पाहिजे होती, पण मनरेगाचा कर उपलब्ध करून घेतलाय त्यांनी. परत दिवाबत्तीचं तर काय आहे, स्वच्छतेचं काय आहे, म्हणजे वेगवेगळे कर आकारले, पण त्या सोयी सुविधा मिळत नाहीत. त्यामुळं फक्त मुख्याधिकाऱ्यांनी रद्द करावी, मुख्याधिकाऱ्यांनी रद्द करावी करून हा प्रश्न साहेब सुटणार नाही, तर प्रांताधिकाऱ्यांनी आणि कलेक्टर साहेबांनी या प्रश्नाला खरा न्याय द्यायचा आहे. खऱ्या अर्थानं जर जतकरांना न्याय द्यायचा असेल,
नगर रचना आणि कलेक्टर यांच्याकडे आहे. तुम्ही मुख्याधिकाऱ्यांची जबाबदारी नाही का? तुम्ही मुख्याधिकारी
ठराव नगरसेवकांनी दिलाय,
एक विक्रम
तेच म्हणणं करून त्यांनी केलं.
मुख्याधिकारी हे देऊ शकत नाही. तुम्ही मुख्याधिकाऱ्यांची बाजू घेऊ नका.
मुख्याधिकाऱ्याची बाजू नाही साहेब,
एक मिनिट ऐका ना, ऐका ना.
ते त्याच त्याच पद्धतीने हे झालं पाहिजे. कलेक्टरचं काय सांगणार म्हणजे कलेक्टर रद्द करायचं त्या. अहो खरं आपली चर्चा होऊन मन ते करणार आहे. आपण काय बोलतोय की यांनी रद्द केला पाहिजे, यांनी रद्द करू शकत नाही, पण आपलं ते मिटिंगचा प्रस्ताव करून ते करणार तुम्ही.
हे बघा, हो हो ढोले साहेब, सर्वे कसं असतंय, प्रत्येक चार वर्षाला आकारणी करायचा नियम आहे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रत्येक चार वर्षाला ठराव होत असतोय. प्रत्येक चार वर्षाला ठराव झाल्याप्रमाणे ठराव सर्वेक्षणाचा ठरला होता, कर आकारणीचा ठरलेला नव्हता.
हा
सर्वेक्षणाचा ठराव झाल्यानंतर, सर्वेक्षण झाल्यानंतर सर्वेक्षण अशा पद्धतीने प्रसिद्ध होतंय हे कुणालाच माहित नाही. हे ऍक्च्युअली खरं म्हणलं तर पहिल्यांदा निदान लोकप्रतिनिधींना तर तिथं बॉडी नसेल तर माझं मत आहे आमदार होते, खासदार होते, यांना सगळ्यांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांच्यासमोर ठेवायला पाहिजे होतं आणि मग जाहीर करायला पाहिजे होतं. ह्याच्याशी गडबड झाली.
नगरपालिका प्रशासनाने तत्कालीन बॉडीनं कुठलीही त्यातली जागरूकता केली नाही. खरं ऍक्च्युली नागरिकांना पहिल्यांदा पत्र द्यायचे आहेत, प्रत्येक नागरिक मालधारकांना पत्र देऊन त्यांचं म्हणणं घ्यायचं आहे, त्यांनी ती प्रक्रिया राबवलेली नाहीये. ह्याला दोषी मला काय म्हणायचं आहे, फक्त एकटे मुख्याधिकारी दोषी नाही तर पदाधिकारी पण दोषी आहेत, हे सुद्धा ठासून सांगितलं पाहिजे.
नगरपालिका म्हणालोय. हा
सर्वे झाला, त्याची अंमलबजावणी, ऐका ऐका, त्याची अंमलबजावणी केली ना, अंमलबजावणी कोण केली?
सर्वेच्या अगोदर असेल, सर्वेच्या नंतर असेल.
अंमलबजावणी ह्या मुख्याधिकारी साहेबांनी केली. अगोदरचे कोण केलं, नंतर कोण केलं नाही. त्यांच्यामुळे त्यांच्या आपण बोलतोय त्यांच्यावर.
आम्ही मिटिंगला येतो, प्रांत मिटिंग घेतात, पाठवून घेतात. सीओ एकाही मिटिंगला हजर राहत नाही. दुर्दैव आहे. जर प्रांत साहेब सांगत असतील सीओना या आणि या जतवासियांचे जे प्रश्न आहेत, अडचणी आहेत, त्या अडचणीला सामोरं जावं. परवा देखील आले नाहीत, कालही आले नाहीत. आणि आता माझं एक ठाम मत आहे की चर्चा भरपूर झाली साहेब. आता आपले दादा आहेत, माझे आमदार जगताप साहेब आहेत, इतक्या चर्चा झाल्या की आता पुलाखालून पाणी बरंचसं गेलेलं आहे. मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि जत शहर नागरिक म्हणून मी या ठिकाणी ठराव करतो की जो तुम्ही ठराव केलेला आहे तो परिपूर्ण ठराव रद्द झाला पाहिजे, ही माझी भूमिका.
त्याचा आपल्याकडे सगळं रेकॉर्डिंग आलेलं आहे. ऐका ना, माझं ऐका की माझं म्हणणं आहे त्यातलं ऐका, आपण काय करूयात, आपण आता आपण सगळ्यांना नोटीस दिलेल्या आहे, ह्या कराच्या नोटीस नाही आहे.
चुकीचं आहे लक्षात आलं की यासाठीच बोलवलंय ना.
या तुम्हाला संभाव्य एवढा कर लागू शकतो असं म्हटलं. या दोन बाबी आहेत, एक त्याचं मेजरमेंट आणि दुसरी त्याचा कराचा बेस, ह्या दोन बाबी आहेत. आता मेजरमेंट ज्याचं चुकलं असेल ते आपण शंभर टक्के जोपर्यंत करेक्ट होणार नाही तोवर पुढची प्रक्रिया घ्यायला नको. पहिला मेजरमेंट व्यवस्थित करून घेऊ. त्याच्यासाठी आपण आता दहा जुलैपर्यंतची मुदत दिलेली आहे. समजा माझा म्हणजे मी असं ऐका ना, माझं ऐकू द्या पूर्ण होऊ द्या. आता दहा जुलैपर्यंत समजा काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तेवढ्या वेळापर्यंत त्या काय हरकती घ्यायला आम्हाला वेळ कमी पडतोय, तर माझा असं नगर परिषदेला विनंती आहे की बाबा नो, ही जर मुदत वाढ तुम्हाला वाढवून देता आली की बाबा ज्याचा दोनशे चौरस मीटर आहे त्याचं बावीसशे झालंय, हा अकराशे झालंय, मेजरमेंट बरोबर करून घेऊ. त्याचा जो काही तुमचा विभाग आहे, जसा रेसिडेन्शियल आहे तो चुकलाय का, ह्या ज्या काही प्रत्येक ज्याच्या काही अडचणी येतील, कुणाचे ऑब्जेक्शन येऊ द्या, त्या प्रत्येक ऑब्जेक्शन जोपर्यंत क्लिअर करणार नाही नगर परिषद तोपर्यंत कराचा पुढे विषय घ्यायला नको. एक
सगळ्यांच्या विनंतीवर ही बैठक लावलेली. आणि नुसतंच मग दंगा करायचा असेल तर मग काय जे काय प्रशासन करते ते करते. मग हे जर आपल्याला सगळ्यांना हे बघा, सगळ्याची कर कर प्रणाली दाम चौपट झालेली आहे का दहापट झालेली आहे का ही मान्यच आहे, ही मी बी मान्य करतो. आणि सगळ्यात मेन महत्वाचं सीओ साहेब, याच्यात सगळ्यांनी एकतीस मार्च पर्यंतची जी काही कर कर प्रणाली भरलेली आहे, आता ही परत आज जून आहे, जून मध्ये परत तुमच्या नोटीस आले की याच्यात काय म्हणताय तुम्ही, तेवीस चोवीस ते कर पण अरे मी माझं ऑलरेडी मी कर जर एकतीस मार्चला जे काही तुमची ड्यूज आहे ते भरलेले असेल मग तिथनं तुमची ती कारवाई पाहिजे का नको? मग एक ह्याचा रेक्टिफिकेशन निषेध करा तुम्ही की हे कोणत्या बेसवर तुम्ही केलेलं आहे. एक सगळ्यात मेन महत्वाचं जी काही आता गोपी साहेबांनी सांगितले की जे काही सात क्रायटेरिया आहे की काय ते R C C, high R C C, super R C C काय असेल ते पहिल्यांदा याची जाहीर हे एका चौकात चौकात लावून त्याचं एक तुमचं कॅल्क्युलेशन कसं आहे ते करण्यात यावं. त्याच्यानंतर जी काही क वर्गातल्या इतर राज्यातल्या इतर राज्यातल्या इतर ज्या क वर्गातल्या नगरपरिषदा आहेत त्यांची एक माहिती तुम्ही घ्या, त्याचं एक या ठिकाणी तुम्ही हे करा आणि मग त्याच्यानंतर मग तुमच्या या तक्रारी आणि तक्रारी तोपर्यंत जोपर्यंत या जत मधल्या नागरिकांचं जे मालमत्ता धारक आहेत ते मालमत्ता धारकांचं पूर्णपणे समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांच्या ज्या हरकती ज्या हरकती तुम्ही बारा अकरा तारखेपर्यंत घेतलेल्या आहेत त्या हरकतीची मुदत वाढवा.